दंडवत प्रणाम. आपण माहिती जाणून घेणार आहोत महानुभाव पंथातील प्रमुख आचार्य, संत, अनुयायांची आणि त्यांनी केलेल्या विविध रूपाच्या धर्मरूप उपकाराची. आपण सर्वजणांनी पदस्पर्श पावन दिन हे नाव ऐकलं असेल किंवा पदस्पर्श पावन दिन साजरा केला असेल, परंतु पदस्पर्श पावन दिन म्हणजे काय आणि या पदस्पर्श पावन दिनाचं संशोधन कोणी केलं ही माहिती आपण आज थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी संपूर्ण महाराष्ट्रभर पायी परिभ्रमण करत होते. हे परिभ्रमण करत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या गावामध्ये ज्या दिवशी आले, ज्या दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा श्री चरण स्पर्श त्या भूमीला झाला तो दिवस म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा पदस्पर्श पावन दिन. अशा या महत्त्वपूर्ण दिवसाचं संशोधन हे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय श्री श्रीधरानंद शास्त्रीजी पातुरकर महानुभाव, खोकर, तालुका श्रीरामपूर, पूजनीय बाबाजींनी केलं. अत्यंत कठोर परिश्रम, मेहनत घेऊन हे कालनिर्णयाचं संशोधन केलं. स्वतंत्र महानुभावीय कालनिर्णय नावाचं पुस्तक काढलं आणि ज्या पुस्तकामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या परिभ्रमण काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी कोणत्या स्थानाच्या ठिकाणी, कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळेस होते ही माहिती तिथी, वार, नक्षत्र, सण आणि शकासह प्रमाणयुक्त दिलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहितीचं संशोधन त्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये आणि अत्यंत मेहनत घेऊन केलं. खरं तर ही माहिती महानुभावपंथीय अनुयायांकरता उपयुक्त तर आहेच, परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना अभ्यासणाऱ्या अभ्यासकांसाठी देखील अत्यंत आवश्यक अशी माहिती आहे. संशोधनाच्या माध्यमातून ज्यांनी आपलं धर्मकार्य केलं, आपल्यावरती धर्मरूप उपकार केले आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा कालखंड कोणत्या दिवशी, कोणत्या ठिकाणी, कोणत्या वेळेस होते ही अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्यापर्यंत माहिती पोहोचवली. अशा पूजनीय श्री बाबाजींना आपण अभिवादन करूया, त्यांच्या धर्मरूप कार्याला अभिवादन करूया आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा पदस्पर्श पावन दिन साजरा करत असताना त्यांच्या या धर्मकार्याची आठवण ठेवूया. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.